नमस्कार मित्रांनो, गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा यांच्या घटस्फोटाच्या चर्चा गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत होत्या. दोघांमधील संबंधी ही ताणली गेल्याचं बोललं जात होतं. त्याची चर्चा सोशल मीडियावरही जोर धरत होती. अनेकांनी तर हा घटस्फोट होणारच अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. पण आता गणेश उत्सवादरम्यानचा गोविंदा आणि सुनीता आहुजा यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत गोविंदाने आपली भूमिका सर्वांसमोर स्पष्टपणे सांगितली आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने हे दोघे एकत्र दिसले होते. त्यात त्यांनी या सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. या व्हिडिओमध्ये सुनीता थोड्या दूर उभ्या असताना मीडिया त्यांना आवाज देत होते, तेव्हा गोविंदा म्हणाले, नाही थांबणार, ती आता स्टार झाली आहे. त्यानंतर सुनीता गोविंदाजवळ येऊन फोटोसाठी पोज देतात. अलीकडेच त्यांच्या घटस्फोटांच्या अफवांमुळे हे जोडपे चर्चेत आले होते, पण एकत्र येऊन त्यांनी चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. या जोडप्याने माध्यमांशी संवाद साधताना घटस्फोटाच्या सर्व अफवा चुकीच्या असल्याचे सांगितले. गणेश चतुर्थीच्या वेळी माध्यमांशी बोलताना सुनीता आहुजा यांनी त्यांच्या आणि गोविंदाच्या नात्यात सर्व काही ठीक असल्याचे सांगितले. त्या म्हणाल्या, जर काही बिनसले असते तर आम्ही इतके जवळ असतो का? आमच्यात दुरावा निर्माण झाला असता. आम्हाला कोणीही वेगळे करू शकत नाही. जरी देव आला किंवा सैतान आला तरीही आम्हाला कोणीही वेगळे करू शकणार नाही, असं सांगत त्यांनी आमच्या दोघांचा संसार चांगला चालला असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यामुळे त्यांच्या चाहत्यांनाही सुखद धक्का बसला आहे.